अनुदानास पात्र असणाऱ्या शाळांसाठी सरकारचा मोठा निर्णय, आताची मोठी बातमी. मित्रांनो, आता गुरुजींना द्यावी लागणार हजेरी, गुरुजी हजेरी दिली का, अशा प्रकारची बातमी नुकतीच वर्तमानपत्रात प्रकाशित झाली आहे. अनुदान पात्र शाळांना एप्रिलपर्यंत अल्टिमेट, बायोमेट्रिक नसेल तर अनुदान रखडणार. अनुदानास पात्र शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांच्या बायोमेट्रिक हजेरीबाबतचा शिक्षण विभागाने नवा आदेश काढला आहे. बायोमेट्रिकवर हजेरी नाही लावणार तर शाळेचे अनुदान रखडणार असून शिक्षकांना वेतन मिळण्यास अडचणी येणार आहेत. अनुदानास पात्र असलेल्या शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती तात्काळ बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदवण्याचे निर्देश शालेय शिक्षण विभागाने जारी केले आहेत. बायोमेट्रिक चेहरा ओळख प्रणालीतून उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी अंशतः अनुदानित शाळांना दिलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखले जाईल, असा इशारा शिक्षण विभागाने दिला आहे. राज्यातील अनुदानासाठी पात्र ठरलेल्या वेतन अनुदानाचे टप्पे टप्पा घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तुकड्यांना विहित अटी व शर्तीनुसार प्रत्यक्ष अनुदानासाठी पात्रता तपासून 1 जानेवारी 2023पासून टप्पा अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. हे अनुदान वितरणासाठी हा नियम केला आहे. अनुदानास पात्र शाळेतील विद्यार्थ्यांची माहिती विद्या समीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड केली का? विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संग्रहित अपार ID कार्य कार्यान्वित केले का? याबाबतचा अहवाल मागविला आहे. 516 शाळा अनुदानित, विनाअनुदानित आहेत. त्यामध्ये 20, 40, 60% अनुदानित शाळांमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांची हजेरी चेहरा ओळख प्रणालीद्वारे घेतल्याबाबत अहवाल मागविला आहे. नव्या नियमांची गरज का? शाळा तुकड्या अंशतः अनुदानाच्या टप्प्यावरील शाळांमधील पट पडताळून अनुदान कपात रोखण्यासाठीच्या निर्णयासाठी नवीन नियमाची गरज भासली. शिक्षण विभागाचा नवा आदेश काय? मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सप्टेंबर व डिसेंबर 2024च्या बायोमेट्रिक पद्धतीने उपस्थितीचे रिपोर्ट, शाळेतील विद्यार्थ्यांचे सप्टेंबर व डिसेंबर 2024चे रिपोर्ट सादर करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालकांनी दिले आहेत. गुरुसह शिष्याचीही हजेरी बायोमेट्रिकवर. अनुदानास पात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची हजेरी बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदवण्यात येत असल्याची खात्री करण्याचे निर्देश संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. बायोमेट्रिक नसेल तर अनुदानास कात्री. शिक्षण विभागाने दिलेल्या मुदतीत अटीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याचे अधिकार शिक्षण संचालकांना प्रदान करण्यात आले आहेत.
अनेक शाळांमध्ये बायोमेट्रिक नाही. जिल्ह्यातील अनुदानित अनेक शाळांमध्ये बायोमेट्रिक प्रणालीचा अंमल नाही. काही ठराविक शाळांमध्ये या प्रणालीचा वापर होतो. उर्वरित शाळांमध्ये हजेरी पुस्तकावरच स्वाक्षरीने उपस्थितीची नोंद होते. एप्रिलपर्यंत द्यावे लागणार अपडेट. बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीची उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी शासनाने ऑक्टोबरमधील निर्णयानुसार अंशतः अनुदानित शाळांना 6 महिन्याची मुदत देण्यात आली असून एप्रिलपर्यंत अपडेट द्यावे लागणार आहेत. हा नियम कोणत्या शाळांसाठी? अनुदानास पात्र 20%, 40% आणि 60% अनुदानावर असणाऱ्या शाळांसाठी हा नियम आहे. तर ज्या शाळा या नियमात बसणार आहेत त्या शाळांना आता विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांना देखील बायोमॅट्रिक प्रणालीने हजेरी द्यावी लागणार आहे.